नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, MahaDBT तर्फे जे आहे बॅटरी ऑपरेटर स्पेअर पंपसाठी ऑनलाईन अर्ज चालू होते. त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांची जे आहे लाभार्थ्याची निवड झालेली आहे. त्यांना मोबाईलवरती जे MahaDBTमध्ये नोंदणीकृत मोबाईल नंबर आहे त्यावर मेसेज पण गेलेले आहेत, परंतु काही शेतकऱ्यांना जे आहे मोबाईल नंबर बंद असणे असे काही कारणे आहेत, त्याबद्दल त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्या यादीमध्ये जर त्या शेतकऱ्याचं नाव असेल तर कृषी कार्यालयाकडून त्यांना फोन लावून जे आहे बॅटरी ऑपरेटर स्पेअर पंप त्यांना वितरित करण्यात चालू आहेत. तर मी जे आहेत माझ्या गावातील शेतकऱ्यांचे स्वतः मी घेऊन आलेलो आहे, भरपूर शेतकऱ्यांचे जे आहेत घेऊन आलेलो आहे आणि आता त्यांना वितरित करण्याचे आहे. त्या अगोदर मी एका जे आहे पंपाची तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार की याची क्वालिटी कशी आहे. आपल्या भरपूर जिल्ह्यामध्ये वितरित झाले, परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये आता वितरित व्हायला सुरुवात झालेली आहेत आणि याची क्वालिटी कशी आहे शेतकरी बांधवांना ते एक असतं सिंगल बॅटरी एका डबल बॅटरी जे आहे उपलब्ध आहे माझ्यापाशी, त्याकरता मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तर यामध्ये पाहू शकता आपण यामध्ये बॉक्स एक आलेला आहे. तर बॉक्सवर कृषी उद्योग जे नाव आहे, फवारणी पंप ॲग्रिकल्चर बॅटरी ऑपरेटर जे आहे स्पेअर पंप आपल्याला उपलब्ध झालेला आहे. तर यामध्ये बघू शकता ऑप्शन दिले हेवी ड्युटी बॅटरी, आपल्याला सिंगल बॅटरीचाच फवारा आहे, डबल बॅटरी मित्रांनो यामध्ये भेटणार नाहीये. परत तिथं कॉपर मोटर एक नंबरची क्वालिटी आहे मोटरची. परत तिथे आपल्याला चार्जर एक सोबत येणार आहे. परत तिथं जे लाईट आणि हे दाखवते, परंतु यामध्ये हे उपलब्ध नाहीये. परत तिथं खाली ॲप दाखवण्यात आले, तर हे आपण ऑनलाईन अवेलेबल ॲट आपण यामध्ये जे आहे ॲप डाउनलोड करून माहिती अजून पण यामध्ये घेऊ शकता. तर कृषी उद्योग अशा प्रकारे स्पेअर पंप आहे. तर आपण याला अनबॉक्सिंग करून बघूया. तर मित्रांनो पाहू शकता जे आहे बॅटरी आपली समजा संपली तर त्यानंतर चार्जिंग संपल्यानंतर आपल्याला हातपंपाचं पण यामध्ये जे आहे उपलब्ध करून दिलेलं आहे. तर हे त्याच्यासोबतचे आपल्याला कनेक्ट करायचे सगळे साहित्य वेगवेगळे येणार आहे, आपल्याला हे कनेक्ट करायचं आहे. तर पहा जे आहे स्पेअर पंप म्हणजे आपल्याला फवारायची नळी जी आहे यामध्ये दांडी देण्यात आलेली आहे आणि जे आपल्याला बॅटरी संपल्यानंतर आपल्याला हातपंपाचा पण उपयोग यामध्ये करता येणार आहे. तर 2 in 1 आहे फवारा, आपण हातपंपाचा पण यूज करू शकता. परत यामध्ये पाहू शकता आपण जे पंप बाजूला हातपंपाचा आपल्याला उपयोग करायचा असतो तर त्याचं बाजूला लावून याला कनेक्ट करू आपण करू शकता. अशा प्रकारे जे कनेक्ट करून बाजूच्या जे एक छिद्र दिलं आहे त्या छिद्रामध्ये आपल्याला टाकून यामध्ये नळी बसून आपण हातपंपाचा पण उपयोग करू शकता. तर दुसरी पहा नळी जे आपल्याला फवारणी पंप ला लावायची असते आपल्याला समोर फवारणी करण्यासाठी नळी. परत एक यामध्ये चार्जर आलेला आहे, फास्ट चार्जर 12 वॅटचं जे आहे चार्जर आलेलं आहे मित्रांनो, अतिशय सुंदर प्रकारे यामध्ये आलेलं आहे, चांगली क्वालिटी यामध्ये देण्यात आलेली आहे मित्रांनो. परत इथं जे बारकाला साहित्य असतं आपल्याला पुढची नळी असेल, नळीचं ते जाळी असेल, बरोबर जे आपल्याला नोझल बदलायचं असेल तर यामध्ये पॅकिंग दिलेली आहे, संपूर्ण यामध्ये देण्यात आलेलं आहे. परत इथं आपल्याला बेल्ट जे आहे बेल्ट देण्यात आलेला आहे. आपल्याला फवारा घेतल्यानंतर वजन जास्त असतं त्यामध्ये रोतू नये, त्याकरता जे बेल्ट आहे बेल्ट पण यामध्ये आलेला आहे. परत ते याचं जे आहे कनेक्टिव्ह करण्यासाठी जे आपल्याला फवारायला लागतं उपलब्धता ते संपूर्ण सामान यामध्ये आलेले आहे. आता मेन जे आहे फवारणी पंप तर बॉक्स बाजूला ठेवतो, तर पाहू शकता आपण. तर यामध्ये लोगो आपल्याला बॉक्सवर पण लोगो आहे आणि यावर पण छापून हा लोगो आलेला आहे. या कृषी उद्योग फवारणी पंप जे आहे 12 वॅट बॅटरीचा आहे, प्लस 12 AHTO in 2 in 1चं जे आहे फवारा आहे. 2 in 1 म्हणजे यामध्ये आपल्याला बॅटरी संपल्यानंतर आपल्याला हात पंप मारून पण याचा उपयोग करता येणार आहे, त्याकरता इथं 2 in 1 हे असं लिहिलेलं आहे. मित्रांनो पाहू शकता आपल्या बॅटरीची क्षमता किती राहिलेली म्हणजे चार्ज किती राहिलेली आहे त्याचा पण इथं लोगो आलेला आहे. परत इथं आपल्याला इथून नोझल जे आहे चेक करायचं, बॅटरीला आपल्या बॅटरी पंप बॅटरीवर चालवायचं असेल तर आपल्याला इथं कनेक्ट करायचं आहे आणि परत इथं हातपंपावर चालवायचं असेल आपल्याला इथं नळी कनेक्ट करावं लागणार आहे. अशा प्रकारे आहे. परत इथं पहा 3 ऑप्शन देण्यात आलेले आहे. एक आपल्याला स्पीड वाढवण्यासाठी बटन ऑन ऑफ, परत इथं आपल्याला चार्जिंग लावण्यासाठी अशा प्रकारे आहे. तिथं फवारा चालू केल्यानंतर पाहू शकता आपण इथं जे आहे कलरचा लाईट पण इथं लागण्यात आला आहे, ग्रीन आणि जे आहे रेड कलरचा. तर मित्रांनो अतिशय सुंदर प्रकारे क्वालिटी आहे याची, बॉक्सची पण क्वालिटी चांगली आहे. तर अशा प्रकारे भरपूर शेतकरी मित्रांना फवारा कसा आहे लॉटरी लागल्यानंतर त्यांच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचती झालं नसेल तर त्यांना जे आहे वाटत असतं की फवारा कसा लागलेला आहे, कसा आहे, आपल्या जसं दुकानावर घेतो तसाच आहे का. तर अतिशय सुंदर प्रकारे, परंतु फक्त सिंगल बॅटरीचा आहे. तर आपल्याला हे अनबॉक्सिंग आवडले असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला फवारा भेटला का नाही ते नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.